नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलवरती. व्हिडिओवरती नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून सोबतचं बेल नोटिफिकेशन ऑन करायला विसरू नका आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा.
नमस्कार मंडळी, तर अधिपती समोर भुवनेश्वरीचा खरा चेहरा उघडकीस आलेला आहे. तर नेमकं काय घडतं, चला संपूर्ण अपडेट जाणून घेऊया. तर मित्रांनो, अधिपतींना वाटत असतं की मास्तरीनबाईची चूक होत आहे, ती ही घर सोडून जायला नको हवं होतं. परंतु हे सगळं घडत असताना मात्र अधिपतींना हे देखील कळत असतं की मास्तरीनबाईसोबत आपण असं वागायला नको हवं होतं, कारण की आपल्यामुळे हे आज काही जे घडतं या सगळ्याला मी स्वतः जबाबदार आहे असं स्वतः अधिपतीला वाटत असतं. परंतु इकडे आता ह्या भुवनेश्वरीने पूर्णपणे अक्षराला ह्या घरातून काढून टाकायचं आणि तिचा आणि या घराचा काही देखील संबंध ठेवायचा नाही असं सगळं काही ठरवलेलं असतं. परंतु हे सगळं घडत असताना मात्र अधिपती ठरवतो की काही जरी झालं तरी मास्तरीनबाईला ह्या घरामध्ये मी घेऊन येणारच. तर त्यासाठी अधिपती आणण्यासाठी गेलेला देखील असतो, हे तुम्ही पाहिलंच असेल. परंतु मात्र त्या ठिकाणावरून देखील अधिपतीला अक्षराचे बाबा त्या ठिकाणावरून लावतात आणि म्हणतात की अक्षरापासून कायमचं दूर राहावा, कारण की तुमचा आणि अक्षराचा काही देखील संबंध नाही आहे, कारण की तिच्यापासून तुम्ही दूर राहा आणि तुम्ही जेवढं त्यापासून दूर राहसाल तेवढं ती चांगली देखील राहील. तर इकडे आता अक्षराला वाटत असतं की अधिपतींना भेटावं आणि सगळं काही सत्य सांगावं, परंतु अधिपतींच्या मनामध्ये गैरसमज निर्माण होतो की अक्षरा मला फसवते तर नाही ना, कारण की अधिपतींना वाटत असतं की माझी जी अक्षरा होती ती अशी नव्हतीच, ती बदलून गेली पूर्णपणे. त्याच्यामुळे अधिपती खूप टेन्शनमध्ये असतो. तर इकडे या भुवनेश्वरीने चक्क आता अक्षराला शाळेमधून देखील कायमचं काढून टाकायचा विचार केलेला असतो, कारण की अक्षराचा आणि ह्या शाळेचा आणि ह्या घराचा जर काही संबंध नाही राहिला तर त्या मास्तरीला कोणी देखील ओळखणार नाही असं वाटत असतं भुवनेश्वरीला. परंतु भुवनेश्वरीला माहीत नसतं की तिच्याविरुद्ध सगळे काही पुरावे आता अक्षराकडे आलेले आहेत. पण अक्षराला माहीत असतं की मी काही जरी केलं तरी शेवटी अधिपती विश्वास ठेवणार नाही आहेत. त्यासाठी मित्र मात्र मित्रांनो, अधिपतींना वाटतं की एकीकडे आपल्या आईसाहेबांचं देखील चुकत असेल, परंतु अधिपतींनी अजूनपर्यंत कधी देखील स्वतःच्या आईसाहेबांना असा जाब विचारलेला नसतो. तर तुम्हाला पुढे पाहायला भेटेल की आता स्वतः अक्षरा आणि अधिपतींची भेट होते, परंतु भुवनेश्वरीने तर हेच ठरवलेलं असतं की ह्या दोघांची कधी देखील भेट झाली नाही पाहिजे. तर ह्या दोघांची भेट होते त्यावेळेस मात्र अधिपती म्हणतात की मला सगळं काही क्लिअर करायचं आहे आणि त्याच वेळेस मात्र मित्रांनो अक्षरा देखील सगळं काही क्लिअर करायला जाते आणि सगळं काही भुवनेश्वरी विरुद्ध जेवढे काही पुरावे असतात ते सगळं काही सांगत असते. आणि मित्रांनो, अधिपतींना आता स्वतः भुवनेश्वरी कॉलवर बोलताना सगळं काही समजतं की मास्तरीनबाईचा आणि अधिपतींचा कायमचा संबंध संपवायचा असतो, कारण की तिला कोणत्या तरी प्लॅनिंगमध्ये फसवायचं असतं. हे सगळं काही अधिपती ऐकतात आणि त्यावेळेस मात्र अधिपतींच्या पायाखालची जमीन सरकते, कारण की अधिपतींना वाटत असतं की मी ज्यांना आईसाहेब मानत होतो आणि त्यांना वाटत होतं की माझं चांगलं व्हावं त्याच माझ्या वाईटावरती बसलेलं आहेत. पण हे सगळं घडत असताना मित्रांनो खूप जबरदस्त इंटरेस्टिंग हे वाटणार आहे की ही भुवनेश्वरी कशा प्रकारे अधिपतींच्या पाया पडते आणि म्हणते की माझा यामागे काही देखील हेतू नव्हता, मी उलट तुम्हाला वाचवतच होते. तर ही अपडेट तुम्हाला लवकरच पाहायला भेटेल. तोपर्यंत व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.